हाय हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण वटपौर्णिमा विशेष अशी रांगोळी तयार करणार आहोत. रेडिमेड रांगोळी ही अशा प्रकारे वडाचं झाड तयार करणार आहोत आपण वटपौर्णिमेसाठी. खूप सिंपल आणि साधी रांगोळी आहे, केल्यानंतर खूप छान दिसेल, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी सर्वात आप अगोदर आपण लाल कलर आणि ब्लॅक कलर मिक्स करून वडाच्या झाडाचा जो खालचा कलर असतो तो आपण तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर ग्रीन कलर आणि पॅरोट कलर पाहिजे आपल्याला. फेविक्रॉलचं फॅब्रिक घ्यायचं आहे, फिफ्टी पर्सेंट फेविक्रॉलचं फॅब्रिक आणि फिफ्टी पर्सेंट पाणी, ते दोन्ही मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ohp Sheetवर ड्रॉइंग तयार करून घ्यायचं आहे. ड्रॉइंग तयार करून घेतल्यानंतर आपण त्यावरती आपण जे मिक्स तयार केलं होतं मिश्रण ते आपण त्याच्यावरती अप्लाय करून घेणार आहोत ब्रशनी. जे आपले पेंटिंगचे ब्रश असतात त्याने आपण सगळीकडे ते अप्लाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती ग्रीन कलरची रांगोळी आणि जागी जागी पॅरोट कलर असा मिक्स कलर मिक्स करून टाकायचा आहे. नंतर आपण जो कलर मिक्स करून घेतला होता तो वडाच्या फांद्याला आणि वडाच्या खालच्या शेंडाला पा देणार आहोत. अशा प्रकारे सगळीकडे आपण अप्लाय करून घेऊन देऊन घेणार आहोत सगळीकडे रांगोळी. त्यानंतर वरतून थोडंसं हलक्या हाताने दाब देणार जेणेकरून रांगोळी चिटकून बसेल. हा पहिला शेड झाला आहे. त्यानंतर मी घंटाभर सुकायला ठेवलं होतं, अशा प्रकारे सुकली आहे. आणि तुम्ही बघितला जसा जागी जागी थोडासा कलर राहिला होता, त्यामुळे डबल शेडिंग केल्यानंतर हा कलर एकदम ॲक्टिव्ह दिसेल, त्यामुळे डबल कलर दिलाच पाहिजे. हा सिंगल ब्रशनं डबल शेडिंग मला येतच नव्हती, त्यामुळं मी खाली गेले परत एकदा आणि जन जनरल स्टोर्समध्ये जाऊन मोठ्या साईजचा ब्रश आणलेला आहे. ह्या बघा, अशा प्रकारे हा तो ब्रश आहे मोठ्या साईजचा, कारण हा छोटा ब्रश होता त्यामुळे डबल शेडिंगला पुरत नव्हता मला. अशा प्रकारे मोठ्या ब्रशने मी जागी जागी परत जो आपण फे फॅब्रिक तयार केला होता त्यावरती मी अप्लाय करत आहे आणि परत एकदा रांगोळी टाकून त्याच्यावरती दाब देणार आहे थोडंसं, म्हणजे जेणेकरून रांगोळी चिटकून बसेल. हा डबल शेडिंग चालू आहे माझी ही. एक तास सुकायला ठेवायचं, फॅनखाली ठेवा किंवा कुठेही बाहेर ठेवा, वाळून जाईल. अशा प्रकारे मी टाकून देत आहे कलर. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जर काही अडचण आली असेल, काही विचारायचं असेल तर माझ्या मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. वटपौर्णिमेसाठी रांगोळी तयार करणे चालू आहे. त्यानंतर आपण याला दोन स्त्रिया पण तयार करणार आहोत, जे की एक स्त्री वडाची पूजा करते वेळी वडाला धागा गुंडाळते, अशा प्रकारे आपण एक स्त्री तयार करणार आहोत आणि एक स्त्री पूजा करते वेळी करणार आहोत. ही फक्त आता सध्या मी वडाच्या झाडाची रांगोळी अपलोड करत आहे. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली काय नाही मला नक्की कमेंट करून चला.
अशा प्रकारे आपण परत शेडिंग करणार आहोत सेकंड टाईम. त्यानंतर ही रांगोळी आपण अजून एक तासभर सुकायला ठेवणार आहोत. सुकल्यानंतर त्यावरती आपण फॅब्रिक पेंटिंगचे कलर अप्लाय करणार आहोत. अशा प्रकारे आपण रांगोळी तयार करून घेतलेली आहे. आता मी ही रांगोळी सुकायला ठेवणार आहे. अशा प्रकारे रांगोळी मी सुकून घेतलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे सुकून घेतलेली रांगोळी. त्यानंतर आपण यावरती फॅब्रिक पेंटिंगचे कलर देणार आहोत. फेविक्रायलची फॅब्रिक पेंटिंग आहे ती. ते आपल्याला ब्लॅक कलर, येल्लो कलर, परत व्हाईट कलर आणि रेड कलर लागणार आहे आपल्याला. ब्लॅक कलरनं आउटलाईन द्यायचं आहे आपल्याला, त्यावरती शेडिंग छान दिसेल या कलरची, त्यामुळे ब्लॅक कलरनं आपण आउटलाईन देणार आहोत. आणि मध्ये आतमध्ये थोडेसे फांदे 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 केल्यावर तयार करणार आहोत आपण. बघा, पूर्ण रांगोळी तयार केल्यानंतर खूप छान दिसेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वटपौर्णिमेला कोणाला स्वयंपाक करून परत रांगोळी काढायला टाईम भेटत नाही, त्यामुळे हे युजफुल आहे. कुठेही पटकन ठेवून टाकलो आपण की रांगोळी तयार होऊन जाईल. अशा प्रकारची रांगोळी तयार करण्यासाठी आपल्याला घंटाभर लागतो, त्यामुळे ही अशा प्रकारे आधीच आपण वटपौर्णिमेची तयारी करून ठेवू शकतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात काय नाही त्याबद्दलही नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आपण या अशी बॉर्डरला आउटलाईन करून घेणार आहोत फांद्या फांद्याला, आणि मध्येच एक मी धाग्याला पण दिला होता कलर. अशा प्रकारे सगळीकडे मी आउटलाईन करून घेत आहे फांद्याला. त्यानंतर आपल्याला व्हाईट कलरने आतमध्ये थोडेसे सेंटरमध्ये जरा धागे धागे टाकतात ना, तशा प्रकारे मी धागे धागे मारणार आहे. अशा प्रकारे धागे तीन चार रेषा मारणार आहे. त्यावरती जरा येल्लो कलर आणि रेड कलरचा टीका देणार आहे, जेणेकरून ते हळदी कुंकू दिसले पाहिजे. त्यामुळे मी पिवळा आणि लाल कलरचा सेंटरमध्ये कलर देऊन घेणार आहे. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवून करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे आणखीन व्हिडिओ पाहायला भेटतील नवीन नवीन. ही रांगोळी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.